इथे हरिहरेश्वर मंदिर आहे आणि इथे आम्ही आत्ता दर्शनासाठी आलेलो आहोत. तर ते सर्वजण दर्शनासाठी थांबलेले आहेत. आणि हा बोलतो की नारळ पाणी पित आहोत. तर आम्ही आत्ताच इथे दर्शन करणार आहोत. काळभैरवनाथाचं व महादेवाच्या पिंडाचं दर्शन करणार आहोत. सगळे वेटिंगला थांबले, ते नारळ पाणी पित आहेत, थकलेले आहेत. अय.
बिझी आहे सध्या.
कुठे गेला म्हणलं गोव्याला.
चला मित्रांनो, आत्ताच आम्ही मंदिरामध्ये दर्शन करून आलेलो आहोत आणि हे तोंड पाहू शकता, खूप दमलेले आहे रांगेत वेटिंगला थांबून.
ते बघ, तो उड्या मारतो कसा.
खूप वेळ गाडीचा वेट केल्यानंतर गाडी आलेली आहे. चला, पळा पळा पळा.
ये.
ए. चला चला, बसा बसा. काय आहे तुझा? चला चला. चला, पटपट बसून घ्या. अय, मित्रांनो, आम्ही श्रीवर्धन बीच वरती आलेलो आहोत. इथे खूप म्हणजे वाईट परिस्थिती आहे बीचची. खूप खूप कचरा वगैरे झालेला आहे. हे पाहू शकता, एवढा काही खास नाहीये हा बीच. भरती आल्यामुळे कुठे बोलत मेंबर हा पोरी बघायसाठी बीच वरती आलेला आहे. फक्त पोरी बघायसाठी बीच वरती आलेला आहे. तुम्हाला त्याचं तोंड दाखवतो. हा फक्त पोरी बघायसाठी आलेला आहे.
कुठे कुठे? तिकडे.
खूप असं घाण पाणी आहे इथे. एवढा काही खास बीच नाहीये. आणि सगळ्या काळ्या पोरी बघितल्या त्यांनी.
आणि या ठिकाणी आम्ही बी काळे पडलेलो आहोत.
येथे राईड्स आहेत, कोणता आहे पाहू शकता तुम्ही. अरे, मग बॅग मध्ये होती. निसर्गमय असा व्ह्यू आहे आणि हा मेंबर पहिल्यांदाच बीच वरती आलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
ते हे फर्स्ट फर्स्ट टाइम बीच वरती आलेले, कसं वाटतंय तुम्हाला?
हे पहा, इकडचा नजारा दाखवा सगळ्यांना.
जरा तुमचा रिव्ह्यू सांगा.
आम्हाला नाही द्यायचं अजून. त्यांची सध्या खूप घाबरलेली अवस्था आहे. लहान मुलांसारखं करता येते सध्या. यांच्या मनात प्रचंड अशी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे या ठिकाणी. यांना असं वाटतं की मला समुद्रात घेऊन जातात का काय आतमध्ये, पण असं काय होणार नाही.
चला आपण जाऊ दोघ जण.
समुद्र आतमध्ये ओढणार नाही आज.
आपण आपण जाऊ दोघ जण. चला.
मला पण नको.
तुम्हाला मासा दाखवतो, मासा.
मासे मला नको.
झिंग झिंग मासा, झिंग मासा, झिंग मासा दाखवतो आपण.
मासे खाल्ले आम्ही आत्ताच, मासे खाल्ले आम्ही. तिकडे सगळ्या मासोळ्या आहेत इकडच्या बाजूला, मासोळ्या इकडच्या बाजूला सगळ्या मासोळ्या आहेत.
अरे
गॉगल गाडीतच राहील.
अरे संध्याकाळी ही काळी माती आहे.
कसं वाटतंय पाण्यात भिजून तुला? खूप छान वाटतंय.
अजून भिजलो नाहीत आम्ही पाण्यामध्ये. सो अजून वेट करा तुम्ही. ए, ए, हे ना.
पिल्यावर आहे, खाली नाही पिल्या.
दादा.
वाव, फोटो काढ ना. चल सोन्या, वाव फोटो काढ ना, वाव फोटो काढ. ब्लॉग काढ. हा काढ ना, वाव फोटो. सोन्या, ए सोन्या, वाव फोटो काढ. वाव.
वाव.
बघ
हे हे फक्त पोरी बघायचं काम करत आहे.
या ठिकाणी अंडरपॅन्टीत पाणी घुसलेलं आहे. थंडी वाजायला लागली खूप. मी दिसतंय माझं तिकडे लक्ष, पण असं नाही, हिच्याकडे लक्ष आहे माझं. असं तुम्हाला वाटतंय फक्त माझं तिकडे, पण नाही माझं.
इथे इथे रील्स रील्स बनवायचं काम चालू आहे. हे असले छपरीपणा चालू आहे इथे. हे बघा कसे पळत आहेत.
तुला माहिती का ब्लॉग मध्ये काय घ्यावं काय नाही?
हे हे बघा, हे बघा, हे बघा, छपरीपणा चालू आहे.
विदाऊट परमिशन त्यांचं घेतलं ना.
या पोराचे कॉलेजमध्ये आहे, त्यामुळे ते इथं काही बघू शकत नाही. दम टाकलेला आहे त्याला, फुल फुल दम टाकलेला आहे. हे हे पहिल्यांदा बीचवर आले, यांना जरा रिव्ह्यू विचार आहे. चड्डीत पाणी घुसलं बोलताय ते.
त्यांना वाटलं इथं सगळं रशिया बिशिया काय असं तसलं, पण तसलं काय नाहीये इथं. त्यांचा फुल हिरमोड झालेला आहे या ठिकाणी. त्यांना वाटलं आपण गोव्याला आल्यासारखं वाटलं होतं, ते लय खुश होते तिकडून. त्यांना वाटलं रशियात आल्यासारखं वाटल, पण आता काही नाही झालेलं या ठिकाणी. त्यांचा हतमोड झालेला आहे.
कोणाचं नेमकं तुझं का त्यांचं?
तर इथं या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी काही दिसत नाहीये त्यांना.
अरे ज्यांना दिसत नाही त्यांना बी दाखव.
तर त्यांना दिसत नाहीये या ठिकाणी, त्यांना काही दिसत नाहीये त्यांना.
खूप असं लाजाळू व्यक्तिमत्व आहे.
नाही नाही, लाजळू नाही, ती बारीक बारीक नजरेने बघत आहेत. लाजळू बिजळू काय नाही.
कसं वाटतंय चिखलाच्या पाण्यामध्ये खेळून तुम्हाला?
कसं वाटतं तुमचं?
रोज तुम्ही त्या नारळ पाण्याबरोबर खेळत असतात, आज इथं कसं वाटतंय तुम्हाला खेळताना?
मला अजून एक तास रिव्ह्यू द्यायचा नाही.
ट्रिप मध्ये असा एक तरी व्यक्ती असतो जो फॅमिलीचे फोटो काढण्यासाठी खूप मग्न आहे. आणि ट्रिप मध्ये असाही एक व्यक्ती एकटा एकटा सेल्फी घेत आहे. आणि हे त्यांचे लाईफ पार्टनर हे फक्त एकमेकाकडे बघा बघा करते. कसं वाटतंय तुम्हाला फर्स्ट टाइम तुम्ही जोडीने आलेला आहात?
मस्त मस्त एकदम. आता पाण्यात जायची वाटतंय, जावं वाटतंय.
जावं वाटतंय, भिजा वाटतंय ना?
जावं वाटतंय.
तुमची चड्डी नाहीये ना, पण कसं करणार तुम्ही?
त्याची आतमध्ये गाडीत राहील.
तुम्ही आणली नाही, काय कर रे मग?
चला, उचलून टाकतो तुम्ही, उचलून टाकतो हा बांगडी.
त्याचा कार्ड म्हणतोय तो.
भीती लागा तुम्ही.
हे आमचा सगळ्यात छोटा मोठा असा गँग पार्टनर आहे. कुठे चालला रे बाबुडे?
ए, ऐक ना, ऐक ना.
परत परत
पहिल्यांदा बीच वर येणारा मेंबर.
खूप खूप असा आनंद झालेला आहे त्यांच्या लेकीला, तर खूप आनंद झालेला आहे.
माझ्यामुळे बीचवर आला तुम्ही.
कसं वाटतंय तुम्हाला फर्स्ट टाइम बीच वरती येऊन? खूप खूप आहे. या मासोळे आहेत, यांना हा डॉल्फिन म्हणत आहे.
मासळ येते, आम्हाला डॉल्फिन बघायचा आहे.
डॉल्फिन व्हिडिओ काढत आहे ट्रायपॉडच्या शेजारी उभा राहून.
हा.
कसं वाटतंय तुम्हाला सर?
अच्छा है, बढ़िया.
हा बढिया, खूप बढिया.
हाँ, वो खूब बढ़िया, अच्छा बढ़िया.
या ठिकाणी मी तर खूप एक्साइट झालेलो आहे. म्हणजे माझा असा आनंद गगनात मावत नाही, समुद्रात पण मावत नाही आनंद.
हाय. मावत नाही का?
मावत
समुद्रात पण नाही, म्हणूनच बाहेर येतोय.
ओ मेरी पिलो राणी
ए ए पिचली माझी बांगडी.
बांगडी ग.
तुटली ना बांगडी.
ओय! ए, हा चप्पल. ओय.
चप्पल का घातली?
ओय.
आता बरोबर आहे. म्हणूनच हातावलं.
ए फर्स्ट टाइम आली तू बीच वरती? पहिल्यांदाच बीच वर आली का?
हो.
कसं वाटतंय? उलट्या करू करू त्रास झालेला आहे.
भारी वाटलं मला. आली होती बीच वरती गणपतीपुळेला.
उंच पडकी पाण्यात.
मला पाडी ना मला.
हे खूप खूप मग्न आहे ते नवीन नवीन आलेले जोडप्याने.
हा, ते तर लईच मग तिकडे दाखवा.
हे बघू शकता तुम्ही.
New family member.
New family member आहे. हे आमचं कार्टून आहे. हे इकडे पाहू शकता तुम्ही, राईड मध्ये हे मेंबर्स इकडे पाडलेले आहेत पाण्यामध्ये आणि ते डुबत आहेत. लय माझी इथे पोहायला खाली पाय टेकून तिकडे पुढं. ते लय मोठं होत होतं रे, मोठं.
कसं मोठं होत बघ रे.
हा, ठीक आहे. लय पळालं बरं का ते. मित्रांनो, आम्ही आताच श्रीवर्धन बीच वरती आलेलो होतो आणि आम्ही इथे पाहतो तर काय अचानक इथे स्टॅच्यू आहे आणि तो कशाचा आहे पाहू शकता तुम्ही. झिंगा माहिती आहे का तुम्हाला? झिंगा, झिंग्याचा स्टॅच्यू आहे हा, पाहू शकता. पूर्ण हे मेटलचं बनवलेलं आहे. हे पाहू शकता सगळे बोल्ट वगैरे आहेत, नट वगैरे आहे त्याला. आणि ते पाहू शकता सेल्फी पॉइंटला स्पर्श करू नये. सॉरी, मी चुकून त्याला स्पर्श केला, माफी मागतो या किड्याची मी.